आपण पाहत आहात Sach ka sath S S news. Udgir येथे प्रयास टीमतर्फे देशामध्ये भाऊ बांधिलकी वाढावे व भाजपा आर एस एस मनुवादाचा कडाडून कसा विरोध करावा असे वैचारिक माननीय निरंजन टकले यांचे वैचारिक व देशहित वाचक मानवतावादी विचार.
म्हटलं बाबा प्रभू रामचंद्र भाग्यवान होते, सुप्रीम कोर्टात नाही गेले. तर म्हणे म्हणजे? तर म्हटलं आजच्या या निकालामध्ये सुप्रीम कोर्टाने पहिल्या पानावर काय म्हटलं? Demolition of the mosque was an illegal and criminal act. मशीद पाडणं हे बेकायदेशीर गुन्हेगारी कृत्य होतं, हे पहिल्या पानावर लिहिलं. म्हणे हो. म्हटलं शेवटच्या पानावर काय लिहिलं? की या जागेचा ताबा त्यांनाच देण्यात यावा, कारण त्यांच्या कब्जामध्ये ही जागा गेल्या तीस पस्तीस वर्षापासून. हो म्हणे. म्हटलं मग रामाला पण एक सांगितलं असतं की अपहरण हे बेकायदेशीर आणि गुन्हेगारी कृत्य आहे, पण गेली चौदा वर्ष सीता त्याच्या ताब्यात आहे, त्यामुळे आता तिकडेच राहील. म्हणून प्रभू रामचंद्र भाग्यवान ते भारताच्या सुप्रीम कोर्टात नाही गेले. तर ते जे जमलेले जे होते त्यांना काही कळत नाही की आता काय बोलायचं. मग ते असं आपलं तोंड झोडू का नाशिक सोडू असं करत एक एक जण एक एक जण इकडून तिकडून पसार व्हायला लागले. ते हा तो जो तेवीस डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला केलेला हा जो लल्लाची मूर्ती तिथं आतमध्ये नेऊन ठेवणं हा जो प्रकार आहे हा तेव्हापासून या देशामध्ये, आणि त्यावेळेला देशात म्हणजे काँग्रेस ही खरं तर एकच विचारधारा होती ज्याच्या जिला नव्याण्णव टक्के हिंदू मतदान करत होते. हिंदू महासभेत मिळालेली मतं किती होती? वन पॉईंट टू पर्सेंट सावरकरांच्या हिंदू महासभेला सर्वच्या सर्व मतदार हे त्यांना मतदान करत होते, त्या धर्मनिरपेक्ष जातनिरपेक्ष विचारसरणीला. आणि मग यांच्या पाठी या विचारसरणीच्या पाठीमागचे बहुसंख्य हिंदू आणि मुस्लिम मतदार सुद्धा जर काढून घ्यायचे असतील तर काय करायचं? मग रामाचा वापर करायचा. आणि मग रामाचा वापर करून एक अशी कॉन्ट्रोव्हर्सी निर्माण करायची की म्हणजे आपण ज्याला हिंदीत पेशो पेश में डालना म्हणतात, की उघड काय करायचं. तर मग स्वाभाविकपणे कुठलाही लोकशाही मानणारा पक्ष किंवा सत्ता असं म्हणते की न्यायालय निर्णय ठरवेल आणि न्यायालयाचा निर्णय सर्वांवर बंधनकारक असेल. आणि तेच आपण पन्नास साठ वर्ष ऐकत राहिलो की न्यायालय निर्णय ठरवेल. पण लोकांमधलं मत परिवर्तन करण्यासाठी बघा काँग्रेस भूमिका घेत नाही किंवा बघा काँग्रेस याच्यामध्ये चूप बसते, हे हे सतत बोलत राहायचं. आणि अशा पद्धतीने दोन्ही याच्यामध्ये बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न करायचा, हा ते पन्नास वर्ष करत राहिले. गोरखपूर प्रेस ही जी गोरखपूरमधली प्रिंटिंग प्रेस आहे, जिला या देशातल्या काही अत्यंत श्रीमंत, अगदी टाइम्स ऑफ इंडियाच्या मालक असलेल्यांनी सुद्धा जैन कोट्यावधी रुपयाचं फंडिंग तेव्हापासून केलं. आणि पहिले रामचरित मानसची पुस्तिका फुकट वाटायच्या गावागावात, रामलीलेचे प्रयोग गावागावात सादर करायचे, त्याचे प्रायोजक गोरखपूर प्रेस, आणि गोरखपूर प्रेसचे प्रायो-, प्रायोजक हे सगळे पाच पाच दहा घर आहेत फक्त त्यांना फंडिंग करणारे, पण लोकांच्या घराघरात हे न्यायचं. त्याआधी स्वातंत्र्य आंदोलनाच्या इतिहासामध्ये कधीतरी आपण ऐकलंय का रामलीला चालू होती? कधी ऐकलेलं नाही की रामलीलेच्या वेळेला असे असे स्वातंत्र्य सैनिकांनी आंदोलन केलं असं कधीही नाही. म्हणजे तुलसीदासांनी जे रामचरित मानस लिहिलं, तुलसीदासाचा जन्म पंधराशे सव्वीसचा आणि तुलसी अयोध्येमधला, तुलसीदासांनी अयोध्येमध्ये शरयू नदीच्या काठावर बसून रामचरित मानस लिहिलं. आणि त्या रामचरित मानसमध्ये त्यांनी काय लिहिलं की दिवसभर भिक्षा मागायची आणि रात्री मशिदीमध्ये जाऊन झोपायचं. हे त्यांनी तुलसीदासांनी लिहिलं. त्यांनी त्या त्या कालावधीमध्ये अशी असं एक मंदिर होतं आणि ते पाडलं गेलं आणि तिथं मशीद बांधली गेली. हे तुम्हाला हे करायचं आहे ना, मुस्लिम समाजाची सर्व धार्मिक स्थळं, ते मस्जिद असेल, दर्गा असेल, कब्रस्तान असेल, जे काही आहे ते सर्व वक्फ बोर्डाच्या मार्फत भारत सरकारच्या मालकीचं आहे. तिथं जमा होणारा पै पै हा वक्फ बोर्डात जमा होतो. वक्फ बोर्ड भारत सरकारच्या तिजोरीत जमा करतं. सर्वात जास्त पैसा जमा करणारा वक्फ बोर्ड हरियाणाचा आहे. तिथल्या लोकांचा पगार वक्फ बोर्ड करतं, तिथल्या दानपेट्यांमध्ये हात घालत नाहीत. आणि मग असं जर करताय तर मग हिंदूंची सर्व मंदिरं, जैनांची सर्व मंदिरं, शिखांचे सर्व गुरुद्वारे हे पण राष्ट्रीय संपत्ती म्हणून जाहीर करा. त्यांच्या बँकांमध्ये असलेले करोडो रुपये, लक्षावधी कोटी रुपयाची संपत्ती, जमीन, जुमला, पैसा, अडका, सोनं, नाणं, दागिने सगळं सरकारच्या तिजोरीत जमा करा. आणि त्या पुजाऱ्यांना पगार घ्यायला सांगा, दानपेटीत हात नाही घालायचा. बारसं ते बारावं जे काही कराल पगारातून करायचं, दक्षिणा मागायची नाही. दाखवा हिंमत असेल तर करून. ते करणार नाही, कारण तिथं तो शोषण करायचा आहे आणि तिथं जमवलेला पैसा या देशामध्ये धर्माधर्मात विष पसरवण्यासाठी वापरायचा आहे. म्हणून तुम्हाला आता हे करायचं आहे. आणि मग अशी फालतू बिलं मध्ये मध्ये आणत राहायची. हे प्रत्येक बाबत आपण सगळ्यांना बघितलं. आत्ता आमच्याकडे तरी झाला, इथं झालं की नाही मला माहित नाही अजून, ते एक सकल हिंदू नावाची गँग उभी राहिली. बांगलादेशमध्ये बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होतो म्हणून भारतातल्या हिंदूंनी एकत्र यायचं.
आणि मग भारतातल्या मुसलमानांवर जो अत्याचार होतो म्हणून जगातल्या मुसलमानांनी जर एकत्र यायचं ठरवलं तर काय रे बाबा, मग काय करायचं? लखीमपूर खेरीला त्या तिनपाट अजय कुमार तेलीच्या पोरांनी पाच शेतकऱ्यांना त्याच्या थार जीपच्या टायर खाली चिरडून मारलं. चिरडून मारल्यानंतर अजय कुमार तेलींनी राजीनामा द्यावा अशी मागणी झाली, कारण बाप मंत्रिपदावर असताना पोराचा तपास निष्पक्षपणाने होणार नाही म्हणून बापाने राजीनामा द्यावी अशी द्यावा अशी मागणी झाली. तेव्हा हेच शहाणे काय सांगत होते आपल्याला की पोरांनी जे केलं त्याच्याशी बापाचा काही संबंध नाही. बरोबर आहे. मग बांगलादेशात जे घडतंय त्याच्याशी माझ्या बागवानपुऱ्यातल्या मुसलमान भावाचा काय संबंध? त्याला काय घाबरवताय तुम्ही? ते तर दुसऱ्या देशात घडलं. आणि ते सत्तर एकाहत्तर साली जेव्हा होत होतं तेव्हा या देशाच्या पंतप्रधान असलेल्या इंदिरा गांधींनी पाकिस्तानवरती सर्जरी केली, सर्जिकल स्ट्राईक नाही केला, सर्जरी केली, पाकिस्तानचे दोन तुकडे केले. आज जर तिथं अन्याय होत होत असेल तर या देशाचा पंतप्रधान म्हणून तू कर ना कारवाई, काय हवी ती कारवाई कर. इंदिरा गांधींनी काय शहर काँग्रेस कमिट्यांना तालुका काँग्रेस कमिट्यांना पत्र नाही पाठवली की मोर्चे काढा, मिरवणुका काढा म्हणून. तिने देश म्हणून कारवाई केली. तुझ्यात हिंमत असेल तर कर देश म्हणून कारवाई, पण तुझ्यात नाहीये हिंमत. ज्या वेळेला लद्दाखच्या सीमेवरती चीन मिसाईलचा ढिगारा ओतत होतं त्यावेळेला तू मोराला दाणे खाऊ घालत होता. आणि माझ्या देशातला निर्लज्ज शरण गेलेला माध्यम दिवसभर ते मोराला दाणे खाऊ घालणं दाखवत होतं. लाजा वाटायला पाहिजे होत्या. ही या देशातल्या पत्रकारितेची अवस्था झालेली आहे. मी अनेक वर्ष काम काम केलंय पत्रकार म्हणून, अशा लाचारीची कल्पना सुद्धा कधी करू शकत नाही. यांच्या बुटावर जर चुकून विष सांडलं तर दुसऱ्या दिवशी शंभर पत्रकार मेलेले सापडतील. इतकी वाईट अवस्था झालेली आहे माध्यमांची. आणि नागरिक म्हणून आपली जबाबदारी आहे. पुन्हा होतं तेच आहे की तुम्ही हसताय, राग यायला पाहिजे. या लोकशाहीचे जे तीन पिलर आहेत आणि चौथा जो स्वयंघोषित आहे पत्रकारांचा, त्याची जबाबदारी आहे या देशातल्या संविधानाचं रक्षण होईल हे पाहण्याची. आणि तो करतोय काय, तो किती गोष्टींची सत्य परिस्थिती तुमच्या समोर आणून दाखवतोय. या देशातल्या नागरिकांचं प्रबोधन करण्याचं काम माध्यम करतायत का? अजिबात करत नाहीये, अजिबात करत नाहीये. हे या सगळ्या गंभीरपणाने घेण्याच्या गोष्टी आहेत.
का असा एक प्रश्न या सकल हिंदूला विचारला जात नाही की काय रे बाबा, काय संबंध यांचा त्याच्याशी? सांग ना मोदींना काय कारवाई करायला. आणि मला तर माझे मगाशी माझ्या त्या हरिती प्रकाशनच्या यांच्याशी बरोबर गप्पा मारत होतो, तो म्हणे अमुक पुस्तक काढलं देशद्रोही, तमुक पुस्तक काढलं देशद्रोही. म्हटलं मला असे मला तर ईमेल पाठवतात, यांनाही माहिती आहे देशद्रोही. म्हटलं मी जर देशद्रोही तर तुमचा जो छपरी तडीपार काय गवत उपटायला ठेवलाय का? आहे देशाचा गृहमंत्री तर कर ना कारवाई हिंमत असेल तर. बघू आम्ही सुद्धा निधड्या छातीचे, पाठीत गोळी खाणार नाही, छातीतच खाऊ, पाठ दाखवून नाही पळणार तुमच्यापासून. करा कारवाई असेल तर. पण या या अवस्थेपर्यंत आणणार ब्रॉडकास्ट बिल म्हणजे आता.
व्याख्यान जो जाहीर व्याख्यान था, सत्याग्रह माणुसकीचं शत्रुसंग युद्ध आमचे सुरू, इसका मतलब, ये सेंटेंस का मतलब ही बहुत कुछ दिखाता है इसमें. आज आए हुए मेहमान का मैं तहे दिल से शुक्रिया करती हूँ और बार बार प्रयास ग्रुप का फख्र महसूस करती हूँ कि वो लोग बहुत अच्छा प्रोग्राम लाते हैं और हमारे उदगीर वालों को उनका फख्र महसूस होना चाहिए. आज आए हुए प्रोग्राम को सारे लोगों का मैं शुक्रिया अदा करती हूँ, पत्रकार से लेके सारे और आज आए हुए कल्याण पाटिल साहब, शिवाजी मुळे, वेंकटराव पाटिल, हुड़े साहब, शीलाताई, उषाताई, मठपति ताई, सबका मैं तहे दिल से शुक्रिया अदा करती हूँ. और मैं एक ही बात बोलना चाहती हूँ, इंसान ने इंसान के पैदा होने से इंसान के मरने तक इंसान को एक दूसरे की ज़रूरत होती है. इंसान वही लोग कहलाते हैं जिनमें इंसानियत होती है, जिनमें इंसानियत होती है वही लोग इंसानियत कहलाते हैं. ये बोलकर मैं सभी लोगों का शुक्रिया अदा करती हूँ. जय हिंद.